नमस्कार, अमृत मराठी कथा आहे सारे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी पुन्हा तुमच्यासाठी छान छान व सुंदर असे उखाणे घेऊन आलेली आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इंद्रधनुष्यासारखे रंगुनी टाक आयुष्य माझे, इंद्रधनुष्यासारखे रंगुनी टाक आयुष्य माझे, रावांसोबत बांधिले सात जन्माचे धागे, रावांसोबत बांधिले सात जन्माचे धागे. शेतात पावसात नाचत होता मोर, शेतात पावसात नाचत होता मोर, रावांसारखे पती मिळाले भाग्य माझे थोर, रावांसारखे पती मिळाले भाग्य माझे थोर. युक्ती आणि शक्तीची पुण्याई येथे मोठी, युक्ती आणि शक्तीची पुण्याई येथे मोठी, रावांचे नाव घेते छत्रपती शिवरायांचे नाव नेहमी आमच्या ओठी, रावांचे नाव घेते छत्रपती शिवरायांचे नाव नेहमी आमच्या ओठी. हिरवा चाफा निळी फुले, हिरवा चाफा निळी फुले, मी सुखी आहे कारण राव तुमच्यामुळे, मी सुखी आहे कारण राव तुमच्यामुळे. देवाच्या देवळात गोड सनई वाजते, देवाच्या देवळात गोड सनई वाजते, त्यांच्याच आशीर्वादाने रावांसोबत माझी जोडी गाजते, त्यांच्याच आशीर्वादाने रावांसोबत माझी जोडी गाजते. काय असे पुण्य केले मी मलाच नाही ठाऊक, काय असे पुण्य केले मी मलाच नाही ठाऊक, रावांचे माझ्यावरचे प्रेम पाहून सर्वजण झाले भाऊक, रावांचे माझ्यावरचे प्रेम पाहून सर्वजण झाले भाऊक. गावठी गुलाबाला सुगंध सुवास, गावठी गुलाबाला सुगंध सुवास, रावांना भरविते पुरणपोळीचा घास, रावांना भरविते पुरणपोळीचा घास. जीवनसाथीवर पाठवली होती यांनी रिक्वेस्ट, जीवनसाथीवर पाठवली होती यांनी रिक्वेस्ट, रावांना केले मी आयुष्यभरासाठी ॲक्सेप्ट, रावांना केले मी आयुष्यभरासाठी ॲक्सेप्ट. यांना मी जीवनसाथी निवडले म्हणून नातेवाईकांना वाटत होते मी केला मोठा गुन्हा, यांना मी जीवनसाथी निवडले म्हणून नातेवाईकांना वाटत होते मी केला मोठा गुन्हा, पण राव हवेत मला जोडीदार म्हणून सात जन्मी पुन्हा, पण राव हवेत मला जोडीदार म्हणून सात जन्मी पुन्हा. गोकुळच्या गोड गाण्यात राधाकृष्णाचा साज सजला, गोकुळच्या गोड गाण्यात राधाकृष्णाचा साज सजला, रावांचे नाव घेते आयुष्यभराची साथ भेटली मजला, रावांचे नाव घेते आयुष्यभराची साथ भेटली मजला. गळ्यात शोभते सोन्याचं डोरलं, गळ्यात शोभते सोन्याचं डोरलं, रावांचं नाव माझ्या हृदयात कोरलं, रावांचं नाव माझ्या हृदयात कोरलं.
धनसंपत्तीचा नसावा गर्व, धनसंपत्तीचा नसावा गर्व, रावांचे नाव घेते ऐकताय ना सर्व, रावांचे नाव घेते ऐकताय ना सर्व. जन्मात एक झाली ही प्रीतभेट देवा, जन्मात एक झाली ही प्रीतभेट देवा, राव मला सात जन्मासाठी तुमचीच पत्नी ठेवा, राव मला सात जन्मासाठी तुमचीच पत्नी ठेवा. उंच मनोरे नव्या जगाचे, उंच मनोरे नव्या जगाचे, रावांमुळे भेटले मला हे दिवस सुखाचे, रावांमुळे भेटले मला हे दिवस सुखाचे. दासांचाही दास श्रीहरी नंदाचा नंदन, दासांचाही दास श्रीहरी नंदाचा नंदन, रावांचे नाव घेऊन करते तुम्हा सर्वांना वंदन, रावांचे नाव घेऊन करते तुम्हा सर्वांना वंदन. शब्दही न बोलता साद घातली कुणी, शब्दही न बोलता साद घातली कुणी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. जीवनाचं सोनं करेन मी, सगळं सुख मी तुला देईन, जीवनाचं सोनं करेन मी, सगळं सुख मी तुला देईन, रावांचे नाव आजपासून मी सगळीकडे घेईन, रावांचे नाव आजपासून मी सगळीकडे घेईन. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, रावांचे नाव घेते सासू सासऱ्यांची सून, रावांचे नाव घेते सासू सासऱ्यांची सून. रात्रीच्या आकाशात चमचमते तारे, रात्रीच्या आकाशात चमचमते तारे, रावांचे नाव घेते लक्ष द्या सारे, रावांचे नाव घेते लक्ष द्या सारे. आषाढी कार्तिकी पंढरपूरची वारी, आषाढी कार्तिकी पंढरपूरची वारी, रावांचे नाव घेते रामकृष्ण हरी, रावांचे नाव घेते रामकृष्ण हरी. कपाळावरील कुंकू मांगल्याची खूण, कपाळावरील कुंकू मांगल्याची खूण, रावांचे आणि माझे जुळले 36 गुण, रावांचे आणि माझे जुळले 36 गुण. लग्नात हुंडा मागून नाते करू नका घाण, लग्नात हुंडा मागून नाते करू नका घाण, रावांसारखे पती मिळाले मला फार आहे त्यांचा अभिमान, रावांसारखे पती मिळाले मला फार आहे त्यांचा अभिमान. पैठणला घेतला लग्नाचा बस्ता, पैठणला घेतला लग्नाचा बस्ता, रावांचे नाव घेते आता सोडा माझा रस्ता, रावांचे नाव घेते आता सोडा माझा रस्ता. दारावरती काढली लक्ष्मीची पावलं, दारावरती काढली लक्ष्मीची पावलं, रावांचे साधे रूप माझ्या मनाला भावलं, रावांचे साधं रूप माझ्या मनाला भावलं. काचेच्या पेल्यात थंड थंड पेय, काचेच्या पेल्यात थंड थंड पेय, रावांना कीर्ती मिळावी हेच माझे ध्येय. रावांना कीर्ती मिळावी हेच माझे ध्येय. संगमरवरी मंदिरात बसविली साईंची मूर्ती. संगमरवरी मंदिरात बसविली साईंची मूर्ती. रावांशी लग्न झाले, झाली इच्छापूर्ती. रावांशी लग्न झाले, झाली इच्छापूर्ती. पंढरीला चाले विठ्ठल नामाचे गजर. पंढरीला चाले विठ्ठल नामाचे गजर. रावांचे नाव घ्यायला नेहमी मी हजर. रावांचे नाव घ्यायला नेहमी मी हजर. विष्णूंच्या मस्तकावर सदैव असतो शेष. विष्णूंच्या मस्तकावर सदैव असतो शेष. रावांचे नाव घेऊन करते गृहप्रवेश. रावांचे नाव घेऊन करते गृहप्रवेश. चांगली पुस्तके आहेत माणसांचे मित्र. चांगली पुस्तके आहेत माणसांचे मित्र. रावांच्या सहवासात रंगविते संसाराचे चित्र. रावांच्या सहवासात रंगविते संसाराचे चित्र. गुलाबाचा सुगंध घेताना झाले मी धुंद. गुलाबाचा सुगंध घेताना झाले मी धुंद. रावांचे नाव घ्यायचा लागला मला छंद. रावांचे नाव घ्यायचा लागला मला छंद. जळतो तो जीव लागते ती आस. जळतो तो जीव लागते ती आस. रावांसोबत सुरू झाला माझा आयुष्याचा सुंदर प्रवास. रावांसोबत सुरू झाला माझा आयुष्याचा सुंदर प्रवास. नव्हत्या माहीत मला जन्मांतरीच्या गाठी. नव्हत्या माहीत मला जन्मांतरीच्या गाठी. देवाने बनवलंय रावांना माझ्याचसाठी. देवाने बनवलंय रावांना माझ्याचसाठी. नवा रस्ता शोधू हातात हात द्या. नवा रस्ता शोधू हातात हात द्या. राव मला तुमची अशीच आयुष्यभर साथ द्या. राव मला तुमची अशीच आयुष्यभर साथ द्या. असंख्य तारे नभात पहावे निरखून. असंख्य तारे नभात पहावे निरखून. रावांसारखे पती आईवडिलांनी दिले पारखून. रावांसारखे पती आईवडिलांनी दिले पारखून. कपाळाचे कुंकू जशी चंद्रकोर. कपाळाचे कुंकू जशी चंद्रकोर. रावांच्या मदतीवर सगळा माझा जोर. रावांच्या मदतीवर सगळा माझा जोर. तुम्हाला आजचे हे उखाणे कसे वाटले हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.